नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी शुभम शरद ताकाटे, प्रतिनिधी ANAND AGRO CARE. शेतकरी बंधूंनो, आज आपण इंदापूर तालुक्यातील वरकुटे खुर्द या गावी आलेलो आहोत. तर येथील रेड पेरूमधील प्रगतशील शेतकरी तात्यासाहेब बनसोडे यांच्याकडे आपण आलेलो आहोत. तर त्यांनी मागील दोन वर्षापासून मररोगीसाठी आपलं डॉक्टर बॅक्टोज डर्मस आणि निमॅटोडसाठी डॉक्टर बॅक्टोज निमोज हे प्रोडक्ट वापरले आहेत. तर याविषयी त्यांना कसा अनुभव आला हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. नमस्कार तात्यासाहेब.
हो नमस्ते साहेब. तर मित्रांनो, आपण शेतकरी जोडीमध्ये आपलं आज हे साहेबांनी आपल्या दोन वर्षापासून हे डॉक्टर निमॉज हे आपण दोन वर्षापासून वापरतो मित्रांनो. सांगायचं तात्पर्य एवढं झालं की आपला आठ गुंठ्याचा प्लॉट आहे. तुम्ही तर सगळेजण बघताय आपला व्हिडिओ. आठ गुंठ्याचा प्लॉट आहे आणि एवढं अंतर कमी, आठ गुंठ्यामध्ये आपण एकदम कमी प्रमाणात झाडं बसवली होती, जास्त प्रमाणात सॉरी. आणि ह्याच्यामध्ये मरीचं प्रमाण लागू शकतं, तुम्हाला माहिती आहे. झाड जवळ असतील, एक झाडाला जर मर लागली तर शंभर टक्के दुसरं झाड सुद्धा मित्रांनो मरीला बळी पडतं. तर त्यासाठी आपण काय केलं मित्रांनो, थोडंसं दिसायला लागलं आपल्याला मागच्या दोन वर्षापूर्वी. मग आपण काय केलं, हे निमो जे आहे मित्रांनो निमॅटोडसाठी हे आपण हे वापरलं त्यांचं. आणि जे मरीसाठी जे आपण म्हणतोय म्हणजे निमॅटोडसाठी आपण निमोज वापरलं आणि ती मरी होऊ नाही त्यासाठी आपण मित्रांनो हे डर्मस वापरलं. ह्याच्यामुळे काय होतंय, जे त्याच्या मरीचे जे बॅक्टेरिया आहेत मित्रांनो ते पूर्ण नष्ट करतंय हे, आणि झाडाची मुळीची संख्या वाढवते. महत्त्वाचं म्हणजे झाडाची मुळी जर चांगली असेल तर मित्रांनो झाड तंदुरुस्त. मी नेहमीप्रमाणे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो, झाड जर आपलं तंदुरुस्त असेल तर मित्रांनो मालाची क्वालिटी सुद्धा एकच नंबर येते साहेब. तर अशा पद्धतीने आम्ही तुमचं प्रोडक्ट वापरलं, खूप छान रिझल्ट आला मित्रांनो.
शंभर.
आणि काय होतं, एखादी चांगली गोष्ट जर माझ्यापर्यंत आली असेल तर मी नेहमी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो एक छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो. आणि खरंच जर खरंच जर ह्याचा रिझल्ट चांगला आला असेल तर मित्रांनो तुमच्यापर्यंत पोहोचवायला काय अडचण आहे मला. तर त्या हिशोबाने आपण हे मित्रांनो हे दोन प्रोडक्ट आपण वापरलेत. आणि तुम्ही झाडाची फक्त ग्रोथ बघा, झाडामधील अंतर किती या सात बाय चार वरती बाग आहे मित्रांनो ही. आणि आज जर बघितले झाडाची ग्रोथ तुम्ही बघा, इकडे जावा तुम्ही, झाडाची क्वालिटी बघा कशी आपल्या. आज हे आठ गुंठ्याचा प्लॉट आहे, झाडावरती कळीचं सेटिंग बघा. हे का असेल तर ह्याचं मुळी चांगली मित्रांनो, कारण ह्याचं जे अन्न पुरवठा करायचं काम आहे जे मित्रांनो जमिनीतून जे मिळतंय ते चांगलंच मिळतं आणि ते घ्यायचं काम मुळी करते आणि मुळीला सक्षम ठेवायचं काम हे दोन प्रोडक्ट करतात साहेब तुमचे.
ओके.
हां, तर धन्य
तर मित्रांनो, अशा प्रकारे तात्यासाहेबांना कमी लाग कमी अंतरावर लागवड असून सुद्धा चांगल्या प्रकारे याचा रिझल्ट आला आहे आणि त्यांचं उत्पन्न देखील वाढलं आहे आणि त्यांचं मरीचं जे प्रमाण होतं ते शंभर टक्के.
शंभर टक्के मर ही आत्ता सध्या बघायला नाही आलेली होती, आलं होती, लागण होणार होती, पण आपण त्या आधीच ह्याच्यावरती आपल्याला हे हे सरांचं हे जे डॉक्टर निमोज आणि डॉक्टर डर्मोज जे आहे ते आपल्याला भेटलं, टायमिंगला भेटलं. त्याच्यामुळे मित्रांनो आपली बाग जागेवरती आणि आपण सदैव मित्रांनो ह्याच्यावरतीच काम करतो आणि खरंच आपला रिझल्ट खूप चांगला आला आहे. म्हणून मी तुम्हाला दावण्याचा प्रयत्न करतोय साहेबांच्या माध्यमातून. त्यांनी आणलं होतं प्रोडक्ट, म्हणलं चला माझ्याकडे होतं पण ते बॉक्स पावसामुळे खराब झाले.
चालेल.
हां चालते, धन्यवाद.
तर मित्रांनो, हे जैविक उत्पादन असल्यामुळं याचा आपल्याला कुठल्याही प्रकारचा तोटा नाही, जे आहे तो फायदाच आहे. आणि कशा प्रकारे फायदा होतो हे तात्यासाहेबांनी आपल्याला आधीच सांगितलेलं आहे. तर ज्यांच्याकडे मर आहे किंवा निमॅटोड आहे तर त्यांनी हे प्रोडक्ट नक्की वापरून बघा.
शंभर टक्के वापरा मित्रांनो. रासायनिकापेक्षा कधीही जैविक चांगलं. रासायनिक आणि जमिनीचं एवढं मित्रांनो स्रोत बदल म्हणजे इतकं खराब झालेलं आहे की सांगू शकत नाही आपण. आता हे रासायनिक जर जेवढं कमी करता येईल, मी पहिल्यापासून सांगत आलो की स्लरीवरती भर द्या, जेवढे जैविक प्रोडक्ट असतील तेवढे वापरा आणि शंभर टक्क्याचा रिझल्ट सर चांगला आहे. मला तर खूप चांगला आलेला आहे, तुम्ही सुद्धा वापरा.
धन्यवाद.
धन्यवाद.